सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत असलेल्या उमेदवारांनी स्वतः कोणकोणते दावे केलेत ते आता पाहूया.
मोठ्या प्रमाणामध्ये 10 वर्षामध्ये आपणाला या जिल्ह्यातले अडचणीचे प्रश्न, लोकांच्या हिताचे प्रश्न सोडवता आले. त्यामध्ये नॅशनल हायवे, दळणवळण, त्याच्यानंतर आपणाला रेल्वेचं दुपदरीकरण, त्याच्या स्टाफ घेणं, त्याचं इलेक्ट्रिफिकेशन करणं आणि इरिगेशनच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपणाला या ठिकाणी फंड आणून जे अडचणीतले तालुके होते, ज्या तालुक्यातून ऊस तोडायला माणसं बाहेर जात होती, त्या तालुक्यामध्ये 7-8 TMC पाणी आपल्याला देता येतं. त्या योजना सगळ्या निश्चितपणानं वर्षा दीड वर्षाच्या कालखंडामध्ये पूर्णत्वाला जातील.
येणाऱ्या काळामध्ये म्हैसाळ योजना असेल, टेंभू असेल, आरफळ असेल, ताकारी असतील, ह्या सर्व योजना पूर्णत्वास पूर्ण करणे हे माझ्या पुढचं खरोखर मोठं आव्हान असणार आहे आणि ते पूर्ण येणाऱ्या काळामध्ये मी करणार ह्या दृष्टीनं मी प्रयत्न करणार आणि हे सर्व प्रश्न घेऊन मी जनतेसमोर जाणार आहे की आजपर्यंत काय कुठल्या कुठल्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या आणि ज्या ज्या गोष्टी झालेल्या नाहीत. अनेक प्रश्न युवकांच्या हाताला काम असेल, प्रत्येक तालुक्या ठिकाणी MIDC असेल. आज आपल्या सांगली मिरज महापालिका क्षेत्रामध्ये IT park होणे गरजेचं आहे, कारण इथले तरुण सगळे युवक युवती पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन काम करतायत. तेच आपल्या जिल्ह्यातले युवकांना आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी काम मिळालं पाहिजे.
एक निर्धार आहे की सांगलीला शोभेल असं काम मी करणार, सांगलीला आवडेल असा, आपल्याचा वाटेल असा आणि सांगलीला अभिमान वाटेल असा खासदार मी होऊन दाखवण्यासाठी या निवडणुकीत उतरलेलो आहे. प्रश्न मांडण्यासाठी, निधी खेचून आणण्यासाठी मला वाटते की माझ्यात ती क्षमता आहे.